विचारतो, भिमाशंकर सहकारी साखर कारखान्याने आतापर्यंत तुम्हाला कधी कमी भाव दिलाय का?
नाही.
जास्तीत जास्त भाव देण्याचं काम नामदार वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून कारखान्याने केलेलं आहे. आपला कारखाना जरी इतर कारखान्यांच्या मानाने नंतर चालू झाला तरी सुद्धा आपण चांगला भाव देतो. काही लोक प्रसार माध्यमांच्या माध्यमातून सांगतात, काहीतरी स्वतःचं महत्व वाढवण्यासाठी सांगतात. मागच्या वेळेस काही लोकांनी बाईट देऊन सांगितलं की कारखान्याने ज्यावेळेस 3200 रुपयाचा भाव दिला त्यावेळेस म्हटले 3335 रुपये भाव द्यायला पाहिजे होता, 3325 द्यायला पाहिजे होता, 125 रुपये जास्त द्यायला. आता मी तुम्हाला सांगतो, जर कधी ज्या काही वल्गना केल्या त्याच्या मागे छुपा हेतू होता. तो छुपा हेतू काय माहितीये की काही परिस्थितीमध्ये ज्यावेळेस मार्च मध्ये हा ताळेबंद तयार होतो त्यावेळेस कारखान्याचं ज्यावेळेस 12, 13, 14 लाख पोती ऊसाचं उत्पन्न होतं, क्विंटलचं उत्पन्न होतं, त्याच्यातले 3-4 लाख मार्च मध्ये विकले जातात आणि पुढं आपण एप्रिल पासून तर पुढचा ऑक्टोबर नोव्हेंबरचा हंगाम होतपर्यंत शिल्लक साठा, कारण आता साठा साखर विकायला कोटा सिस्टीम आहे, त्या कोटा सिस्टीम मध्ये प्रत्येक महिन्याला लाख सव्वा लाख टनाचा जो कोटा मिळतो त्याच्यातून साखर विकली जाते. आता ही साखर विक्री होत असताना मार्च मध्ये ज्या भावात साखर विकली त्याचा एक किंमत आमच्या समोर असते आणि मग त्याच्यानंतर भविष्य काळामध्ये काय भावात साखर विकली जाईल हे ठरवून भाव नक्की केला जातो. आता गेल्या वर्षी आम्ही ज्यावेळेस 3575 रुपयाचा भाव पकडला होता त्यावेळेस काही लोकांचं म्हणणं होतं 3615 रुपये पकडा, काही लोकांचं म्हणणं होतं मोलॅसेसला ज्यावेळेस आम्ही 10,000 रुपये भाव पकडला होता त्यावेळेस म्हणले 1000 रुपये जास्त पकडा, बी मोलॅसेसला 10,500 होता त्याच्यात 1000 रुपये पकडा. आता हे सगळं जर पकडायचं म्हटलं असतं तर याच्यामधून 12 कोटी 84 लाख रुपये उत्पन्न मिळालं असतं, परंतु ते मिळालं असतं तर हे सगळं उत्पन्न जर केलं असतं आणि पुढं जर पाहिलं असतं ज्यावेळेस ज्या पद्धतीने साखर विक्री कमी भावात झाली, मोलॅसेस कमी विक्री भावात झाली, तर भिमाशंकर कारखान्याला जर कधी आपण गेल्या वर्षीच्या मानाने 3325 रुपये जर भाव दिला असता तर 9 कोटी 78 लाख रुपये नुकसान झालं असतं.
म्हणजे याच्यातला काय हेतू आहे तुमच्या लक्षात येतो की काही परिस्थितीमध्ये भीमाशंकर कारखान्याला नुकसानीच घालवायचं, समोर सांगताना दिशाभूल करायची शेतकऱ्यांची की मी जास्त भाव द्यायला लावतो आणि त्याच्यातला छुपा अजेंडा जो आहे की कारखाना कसल्या परिस्थितीत आजारी पाडायचा. मग मला सांगा, अशा पद्धतीच्या बाजारभावातून कारखाना आजारी पाडायचा आपल्याला? भीमाशंकर तुम्हाला माहिती आहे, एवढे नगर जिल्ह्यातले एवढे मोठे मोठे कारखाने तयार झाले, आज त्यांची परिस्थिती काय आहे? आपल्याच बाजूचा घोडगंगा सहकारी साखर कारखाना काय परिस्थिती आहे? बंद पडला. पण हे सगळं बारकाईने पाहावं लागतं, परंतु हे बारकाईने जर नाही पाहिलं तर अशा पद्धतीचा धोका होतो. आता तुम्हाला मी सांगतो, आपली कॉम्पिटिशन पूर्वी कोणाबरोबर होती? विघ्नहर सहकारी साखर कारखान्याबरोबर होती. माझ्याकडे कागद आहे, तुमच्याकडे पण सगळ्यांना व्हॉट्सअपवर कागद माहिती असेल. 2013-14 पासून तर 2024-25 पर्यंत विघ्नहर सहकारी साखर कारखान्याबरोबर आपलं जे कॉम्पिटिशन आहे.